आपला भारत नावाच्या देशाला एक संविधान आहे. संविधानानुसार भारत चालतो. संविधानामध्ये आपल्याला सगळे हक्क आणि अधिकार दिलेले आहे. तसेच आपण भारत देशाचे नागरिक म्हणून काय करायला पाहिजे, आपली काय कर्तव्य आहेत, हे नेमकं सगळं संविधानामध्ये आहे. तर नेमकं हे संविधान कशा स्वरूपाचं आहे, त्या संविधानामध्ये नेमकं काय दिलेलं आहे, ते ह्या सगळ्या गोष्टी अगदी सहज आणि सोप्या भाषेमध्ये आज आपल्यापर्यंत नक्की पोहोचतील. चला तर आपण समजून घेऊया. मी ॲडव्होकेट सौरभ. आपण सुरुवात अगदी एका छोट्याशा उदाहरणाच्या माध्यमातून करूया. एका गावामध्ये खोदकाम सुरू आहे आणि खोदकाम सुरू असताना सोन्यानं गच्च भरलेला डबा आपल्याला सापडला आणि तो सोन्यानं गच्च भरलेला डबा आपल्याला सापडल्यानंतर आता आपण असं ठरवलं आहे की गावातील सगळ्या व्यक्तींचा हक्क त्या सोन्यावरती आहे आणि सगळ्यांना समान पद्धतीने ते सोनं वाटप झालं पाहिजे, ही एक सामान्य भावना आहे. मात्र काही शक्तिशाली लोक, काही गुंड प्रवृत्तीचे लोक काय करतात की जे दुबळे लोक आहे, जे महिला आहेत, लहान मुलं आहेत, जे दिव्यांग लोक आहेत, ज्यांना चालता येत नाही, अशा लोकांना त्यांनी सोन्याचा एक दाणा सुद्धा नेऊ दिला नाही आणि स्वतः मात्र दहा दहा किलो, पंधरा पंधरा किलो सोनं काय केलं तर सोनं या आपल्या ताकदीच्या बळावरती काय केलं तर ते घेऊन गेले आणि घेऊन त्यांनी स्वतःच्या घरात साठवून ठेवलं. मात्र दुसरं एक गाव असं आहे की त्या गावामध्ये सुद्धा असंच समान प्रमाणामध्ये एक सोन्याने गच्च भरला डबा सापडला आणि ते सोनं होतं शंभर किलो आणि गावाची लोकसंख्या होती सुद्धा शंभर. मग अशा परिस्थितीमध्ये गावातली सगळी लोक एकत्र आली आणि सगळी लोक एकत्र येऊन त्यांनी असं ठरवलं की आपलं जे सोनं आहे हे सोनं काय करायचं, सगळ्यांना समान पद्धतीने मिळालं पाहिजे. हे मिळालं पाहिजे आपल्याला वाटतं, पण ते मिळणार कसं? याचं उत्तर होतं की आपण काहीतरी नियम तयार केले गेली पाहिजे. मग नियम कोण तयार करणार? तर नियम आपण सगळे लोक मिळून तयार करायचे. मग नियम काय ठरला? पहिला नियम असा ठरला की गावामध्ये शंभर लोक आहे आणि सोनं सुद्धा शंभर किलो आहे, तर आपण काय करायचं, प्रत्येकाला एक एक किलो असं समान पद्धतीनं सोनं त्याच्या वाट्याला आलं पाहिजे. मग तो कोणी असो, गावात मध्ये राहणारा श्रीमंत असो, गरीब असो, ह्या जातीचा असो, त्या जातीचा असो, कोणत्याही धर्माचा असो, ती स्त्री असो, पुरुष असो, सर्वांना सोनं हे समान पद्धतीने मिळालं पाहिजे.
ही योजना ठरली, मग त्याची अंमलबजावणी कशी करायची? मग ते देखील ठरलं की ग्रामपंचायत कार्यालयामध्ये येऊन प्रत्येकाने सही करायची आणि लिहून द्यायचं की मला एक किलो सोनं या दिवशी मिळालेलं आहे, म्हणजे आपल्याकडे त्याची नोंद राहील. अशी सगळी व्यवस्था एका गावासाठी करायचं ठरलं. मग आपण विचार करू शकतो, एका गावामधली एखादी गोष्ट वाटप करायची असेल, ती जर आपण व्यवस्थित नियम लावून केली तर ती अगदी व्यवस्थितरित्या होते. मग तसंच आपण बघितलं, आपला एकशे चाळीस कोटी लोकसंख्येचा एवढा मोठा देश आहे भारत, त्याच्यामध्ये कुठे ना कुठे खोदकाम होत असणार, सोनं सापडत असणार, वेगवेगळ्या प्रकारचे खजिने सापडत असणार, तसेच आपली वेगवेगळं काय सापडत असणार, आपल्याला वेग नैसर्गिक साधन संपत्ती आहे देशामध्ये, हवा आहे, आपली जंगल आहे, जीवन जगण्यासाठी लागणारं महत्त्वपूर्ण पाणी आहे. तर ते आपण त्याची व्यवस्था आपण कशी करणार आहोत? तर एवढ्या मोठ्या देशाची व्यवस्था करण्यासाठी जर एका गावाची व्यवस्था करण्यासाठी सोन्याचं वाटप करण्यासाठी जर चार पाच नियम लागत असतील तर एकशे चाळीस कोटी देशाचं वेगवेगळं नियोजन करण्यासाठी, प्रत्येकाला समान पद्धतीने गोष्ट पोहोचवण्यासाठी आपल्याला वेगवेगळी नियम करावी लागणार आहे. मग ती नियम फार मोठी होणार, कागदांचा जो समूह जास्त होणार. तर आपल्याला एवढ्या मोठ्या देशासाठी सगळ्यांना समानतेने सगळी गोष्ट मिळवण्यासाठी एक मोठं पुस्तकच तयार करावं लागणार नियमाचं. आणि ते नियमाचं जे मोठं पुस्तक तयार झालं त्यालाच आपण म्हणलो की आपल्या देशाचे संविधान आहे. मग हे संविधान काय करतं? तर जे संविधान आहे आणि संविधानामध्ये असं सांगितलंय की त्यात आपण सगळे समान आहोत. यात कोणतंही काम करताना, कोणताही व्यवसाय करताना, नोकरी करताना, कुठेही फिरायला जाताना, कुठेही राहायला जाताना, कुणाशी लग्न करायताना किंवा कुणाला भाषण करायचं असेल, कुणाला काही मनासारखं लिहायचं असेल, कुणाला डान्स करायचा असेल, कुणाला चित्र काढायचं असेल, तर ते अगदी आपण सहज पद्धतीने करू शकतो. आपल्याला कोणीच थांबवू शकणार नाही, कारण आपण सगळे समान आहोत, आपल्या सगळ्यांना स्वातंत्र्य आहे. पण एक गोष्ट आहे बरं का, हे सगळं करत असताना आपल्यामुळे इतर कुणाला त्रास होऊ नये हे सुद्धा संविधान सांगतं. म्हणजे कसं, आता मला जर शांतता हवी आहे, पण माझा शेजारी व्यक्ती आहे, त्याला मोठमोठ्याने गाणे ऐकण्याची इच्छा आहे, पण मी काहीतरी लिहित आहे, तर त्याच्या गाण्याच्या आवाजामुळे माझं लिखाणाला अडथळा होणार, डिस्टर्ब होणार, तर त्यानं त्याच्या गाण्याचा आवाज तेवढाच ठेवला पाहिजे, त्याच्या पुरता मर्यादित, मला डिस्टर्ब होता कामा नये, हे सुद्धा संविधान सांगतं.
म्हणजे संविधान सांगतं की तुम्ही स्वतंत्रपणे प्रत्येक गोष्ट करा, मात्र तुमच्या मर्यादेमध्ये ठेवा, तुमच्यामुळे कुणाला त्रास होता कामा नये. हे संविधानाचं सर्वात महत्वाची गोष्ट आहे. मग संविधान यापुढे काय सांगतं की कायदा प्रत्येकासाठी समान आहे, तो कोणी असो, कोणत्याही जातीचा असो, स्त्री असो, पुरुष असो, एखाद्याने समजा चोरी केली तर त्याला समान शिक्षा होणार. तो ह्या जातीचा आहे म्हणून त्याला जास्त शिक्षा, तो त्या जातीचा आहे, त्या धर्माचा आहे म्हणून त्याला कमी शिक्षा, असं काही होणार नाही. मात्र संविधान अजून एक तरतूद सांगतं, ज्या लोकांवरती वर्षानुवर्षे अन्याय झाला, आपल्या ज्या आई आहेत, बहिणी आहेत, त्यांना महिला म्हणून दुय्यम वागणूक दिली गेली, त्यांना व्यवस्थित शिक्षण मिळालं नाही, तर त्यांच्यासाठी ते विशेष काहीतरी करतं. म्हणजे बसमध्ये हाफ तिकीट देतं, शिक्षणामध्ये शिष्यवृत्त्या देतं वेगवेगळ्या, की ज्यांनी शिकावं आणि आपल्या समान येऊन त्यांनी सुद्धा व्यवस्थितरित्या सगळ्या गोष्टींचा फायदा घ्यावा, यासाठी विशेष सवलत देण्याचं काम करतं. आणि आता आपण फक्त शिक्षण घेऊन मेहनत करून जी पदवी मिळवतो त्यानंतर तीच पदवी आपल्याला ग्राह्य धरल्या जाते. म्हणजे आपण डॉक्टर होतो, कोणी वकील होतं, कोणी प्राध्यापक होतं, कोणी बिझनेसमॅन होतं, ह्याच पदव्या ग्राह्य धरल्या जाईल. मात्र पूर्वी काय व्हायचं, पाटील, देशमुख, रायबहादूर ह्या पदव्या मानल्या जायच्या. मात्र आपण सगळे समान आहोत म्हणून जन्माने मिळालेली पदवी आता आपल्याला लावता येणार नाही, हे सुद्धा संविधान सांगतं. त्यापुढे संविधान सांगतं की तुम्ही कोणाला जातीवरून शिवी देऊ शकत नाही, तुझा स्पर्श आम्हाला चालत नाही, तुझं पाचचं पाणी आम्हाला चालत नाही, तुझी सावली आम्हाला नको. हे किती चांगली गोष्ट संविधान सांगतं. त्यानंतर संविधान सांगतं की तुम्हाला आम्हाला सगळ्यांना जगण्याचा अधिकार आहे. म्हणजे फक्त जगणं म्हणजे शरीराने जगणं नव्हे, तर तुम्हाला शुद्ध हवा घेण्याचा अधिकार आहे, शुद्ध पाणी पिण्याचा अधिकार आहे, शांतपणे झोपण्याचा अधिकार आहे, शांतपणे एखादी कृती करण्याचा अधिकार आहे, ते तुम्ही सहज करू शकता. त्याचबरोबर सात ते चौदा वर्ष जी मुलं आहे आपली, त्यांना शाळेत टाकणं संविधान म्हणतं बंधनकारक आहे. आणि सरकारला सांगितलं तुम्ही त्यांची व्यवस्था करा, चौदा वर्षापर्यंत मोफत शिक्षण देण्याची व्यवस्था सुद्धा संविधान करते. आणि अजून एक महत्वाचं म्हणजे आपण सर्व वेगवेगळ्या जातींचे वेगवेगळ्या धर्मांचे आहोत, तर आपल्या सर्वांना धर्मपालनाचा अधिकार आहे, तर आपल्या धार्मिक स्वातंत्र्य आहे. पण एक धार्मिक स्वातंत्र्य आपण वापरत असताना आपल्याला आपला धर्म कुणाला बळजबरीवर लादता येणार नाही. तू हिंदू हो, तू मुसलमान हो, तू ख्रिश्चन हो, नाही. आपल्याला असं करावं लागणार की आमचा धर्म असा आहे, पण आपल्याला तो काय करावा लागेल, त्याची आपल्या खाजगीमध्ये आपल्या घरामध्ये पूजा अर्चा करता येईल, मात्र सार्वजनिक ठिकाणी आपल्याला सार्वजनिक कार्यक्रमांमध्ये देशाचा समाजाचा निर्णय घेत असताना धर्म कधी मध्ये आणता कामा नये हे संविधान सांगतं. धर्म तुम्ही पाळा, पण तुमच्या धर्मपालनामुळे इतरांना त्रास होऊ नये आणि तुम्हाला स्वतःलाही त्रास होऊ नये. म्हणजे उपवास करताना असेल किंवा अवैज्ञानिक प्रथा पाळताना असेल तर तुम्हाला त्याचा त्रास होऊ नये हे सांगतं. मात्र सगळ्या गोष्टी आपण ऐकल्या, मात्र जर आपलं कोणी संविधानामधलं जे हक्क आहे ते जर आपल्या दिल्यानंतर काय करायचं हा महत्वाचा प्रश्न आहे. तर आपण काय करू शकतो, आपल्या राज्यामध्ये काही न्यायालय, उच्च न्यायालय, समजा ते राजधानीच्या ठिकाणी बहुतांश वेळेस असतात. आपण आपल्या महाराष्ट्राचं उदाहरण घेतलं तर आपल्या मुंबईमध्ये आहे, त्याच्या वेगवेगळ्या शाखा आहे. एक शाखा नागपूरला आहे, एक औरंगाबादला आहे आणि नुकतीच आता कोल्हापूरला देखील झाली. मग आपण तिथे अर्ज करू शकतो की माझ्यावरती अशा अशा प्रकारचा अन्याय झाला आहे, मला समान पद्धतीने वागणूक ह्या या व्यक्तीनं किंवा ह्या या सरकारी कार्यालयाने मला दिली नाही, तर आपण तो अर्ज करू शकतो. त्याच अर्जाला कोर्टाच्या भाषेत रिट पिटिशन असं म्हणतात. पण तोच अर्ज आपण सर्वोच्च न्यायालय दिल्लीमध्ये तिथे सुद्धा करू शकतो. आणि त्यांचं काम आहे न्यायालयाचं की सामान्य माणसाला न्याय मिळवून देणे, ज्यानं संविधानात दिलेला हक्क त्या माणसाला नाकारला. मात्र आपल्याला अधिकार देताना, हक्क देताना संविधान सांगतं, बाबा हो तुमचं कर्तव्य देखील आहे. मग तुमचं कर्तव्य काय आपलं, तर आपलं कर्तव्य आहे पर्यावरणाचं रक्षण करायचं, देशाच्या ऐतिहासिक जागेंचं, वास्तुस्थळांचं रक्षण करायचं, देशासाठी ज्यांनी बलिदान दिलं त्या लोकांचा मान सन्मान ठेवायचा, अशी विविध प्रकारची कर्तव्य सुद्धा संविधानामध्ये सांगितलेली आहे आपल्याला. ह्या गोष्टी आपल्याला कशा वाटल्या आता बघा बरं. आपल्याला संविधान सांग समजून घेताना अशा मोठ्या भरपूर गोष्टी आहे, पण त्या आपण आज प्रथम भाग होता त्यामुळे सोप्या भाषेत आपल्यापर्यंत पोहोचवल्या. हे आपलं संविधान तयार करायला दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस एवढा मोठा कालावधी लागला आणि सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला अखेर ते तयार झालं. जेव्हा ते तयार झालं तेव्हा त्यामध्ये तीनशे पंच्याण्णव अनुच्छेद आणि बावीस भागामध्ये ते वेगळं विभागलेलं होतं. हे सर्व आपण अगदी सोप्या आणि अशाच उदाहरणांच्या माध्यमातून यापुढे देखील बघणार आहोत. आता हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते आपण अवश्य कळवा आणि पुढील अशा व्हिडिओसाठी देखील आपण अशा परिवर्तनाची हे चॅनल बघायला विसरू नका. धन्यवाद.